नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजितदादा पवार यांना मिळाल्याबद्दल अकोला येथे आमदार अमोलदादा मिटकरी यांच्या कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस महानगरच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून आमदार अमोलदादा मिटकरी व महानगर अध्यक्ष विजूभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनात व महानगर महासचिव आकाश धवसे यांच्या नेतृत्वात जल्लोष करण्यात आला. यावेळी विक्की उमेश वाहुरवाघ, सोनू अंभोरे, चिकू राठोड, तेजस पाखरे, रतन धवसे, रवी खरात, रोहित मोरे, पप्पू नकासकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.